राहुरी तालुक्यातील मौजे सात्रळ येथील गट नंबर 379 मधील 0.29 आर हेक्टर जमिनीवर रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी अरुण कडू यांनी संस्थेच्या माध्यमातून केलेले अतिक्रमण तातडीने काढून जागा बौद्ध विहार उभारणीसाठी मोकळी करून द्यावी, यासाठी आज बौद्ध समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या संदर्भात दिलेल्या निवेदनात समाज बांधवांनी म्हटले आहे की सदर जागेची कागदपत्रांवर महारवाडा सात्रळ असा उल्लेख अनेक वर्षांपासून आहे. सदरचे क्षेत्र हे समाजासाठी आरक्षित करण्याचा निर्णयही तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी कागदोपत्री दिलेला असतानाही मागील काही वर्षात समाजाला विश्वासात न घेता या जागेवर रयत शिक्षण संस्थेने विनापरवाना संस्थेची इमारत, सायकल स्टँड आणि सभागृह उभारून या जागेवर बेकायदेशीर ताबा मिळवला आहे. याबाबत वेळोवेळी शासन स्तरावर पत्रव्यवहार करून रयत शिक्षण संस्थेने केलेल्या बेकायदेशीर कृत्याबाबत कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. मात्र राजकीय दबावातून संस्थेने अद्यापही समाजाच्या जागेवरून ताबा सोडलेला नाही. वास्तविक ही जागा बौद्ध विहारासाठी उपयोगात आणावी असा सामाजिक हेतू समाजाचा होता. मात्र रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी श्री अरुण कडू तसेच सात्रळ शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी आपल्या सर्व राजकीय हितसंबंधांचा उपयोग करून समाजाच्या जागेवर अतिक्रमण केले आहे. सदर अतिक्रमण काढण्याबाबत संबंधितांना तातडीने सूचना द्याव्यात आणि ही जागा बौद्ध विहाराच्या उभारणीसाठी मोकळी करून द्यावी, अन्यथा दिनांक 7 जून 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा भाऊसाहेब पगारे, राजन भाऊ ब्राह्मणे, अनिल पडघलमल, रमेश पडघलमल, सदू मुदगम, पूजा सोनवणे, भाऊसाहेब पडघलमल, सुहास ब्राह्मणे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदन देण्यासाठी आलेल्या आंदोलकांनी रयत शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. निवेदन देण्यासाठी बौद्ध समाजातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी भाऊसाहेब पगारे, मौजे सात्रळ, तालुका राहुरी, गट नंबर 379 मधील 29 आर हेक्टर जमिनीवर अतिक्रमण झालेलं आहे. त्या संदर्भात आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्या संदर्भात सात्रळ गावातील 379 गट ही खाजगी आहे. त्याचे कब्जेदार सदरी महारवाडा सात्रळ असा उल्लेख आहे. परंतु अनेक वर्षापासून सदरचे क्षेत्र हे महार समाजासाठी आरक्षित करून तसा आदेशही तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला आहे. त्याचे कागदोपत्री शासन दरबारी नोंद सुद्धा आहे. त्यामुळे क्षेत्रावर महार समाजाचे मालकी हक्क आजपर्यंत राहिलेला आहे. मात्र मागील काही वर्षात समाजाला विश्वासात न घेता त्या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेने इमारत बांधून सायकल स्टँड व एक सभागृह उभारलेला आहे. त्या संदर्भात आज जे बेकायदेशीर जे त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ते काढावं यासाठी आम्ही आज समाजाच्या वतीने सर्व समाज बांधवांना घेऊन आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आज या निवेदनावर यांनी 8 दिवसात जर तात्काळ कारवाई नाही केली तर 7 तारखेला जिल्ह्याचे सर्व समाजाचे कार्यकर्ते घेऊन या जिल्हाधिकाऱ्याकडे भव्य दिव्य मोर्चा काढणार आहे.